शिरोळ तालुक्यातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना आता नदीतील वाळू उपलब्ध होणार आहे आणि यासाठी नागरिकांना ऑनलाईन मागणी नोंदवावी लागणार असून 600 रुपये ब्रास याप्रमाणे ही वाळू खरेदी करता येणार आहे. जिल्ह्यात तब्बल 8 वर्षानंतर नदीतील वाळू उपसा केली जाणार असून शिरोळ तालुक्यातील 6 ठिकाणी ही वाळू उपसली जाणार आहे आणि यासाठी 6 सरकारी डेपो तयार करण्यात येणार असून त्याद्वारे सरकारी दरातच ग्राहकांना ही वाळू उपलब्ध होणार आहे. राष्ट्रीय हरित लवादाच्या निर्णयानुसार 2017 पासून जिल्ह्यात वाळू उपसा बंद करण्यात आला आहे. वाळू उपसा करण्यास बंदी घालण्यात आली असली तरी राज्य शासनानं नव्याने जाहीर केलेल्या वाळू धोरणानुसार पूरप्रवण क्षेत्रातील तसेच पुराला कारणीभूत ठरत असलेल्या नद्यातील गाळ काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील नद्यांचा गाळ काढण्यात येणार आहे आणि यामध्ये जिल्ह्यातील कृष्णा नदीतून वाळू उपसा केला जाणार आहे. जलसंपदा विभागाने गाळ मिश्रित वाळू काढण्यासाठी कृष्णा नदीतील शिरोळ तालुक्यातील 20 ठिकाणं निश्चित केली होती. त्यापैकी 6 ठिकाणं अंतिम पाहणीनंतर निश्चित करण्यात आली आहेत. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं देखील याला मंजुरी दिली आहे. जिल्हा खनिकर्म अधिकारी आनंद पाटील यांनी याबाबत माहिती दिली असून शिरोळ तालुक्यातील घालवाड आणि अर्जुनवाड येथील प्रत्येकी 2, कवठेगुलंद आणि शेळशाळ येथील प्रत्येकी 1 अशा 6 ठिकाणी गाळ मिश्रित वाळू काढण्यात येणार असल्याचं सांगितलं. याबाबतची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून सप्टेंबर महिन्यात प्रत्यक्ष गाळ काढण्यास सुरुवात होईल. जिल्ह्यात 6 ठिकाणी सरकारी वाळू डेपोही तयार करण्यात येणार आहेत. नदीतून उपसा केल्यानंतर गाळातून मिळणारी वाळू या ठिकाणी साठा करून ठेवली जाईल. ग्राहकांना ऑनलाईन नोंदणी करून मागणी करावी लागणार आहे. त्यानंतर त्याचे पैसे भरल्यानंतर संबंधिताला ऑनलाईन पावती उपलब्ध होईल. ही पावती डेपोवर दाखवून वाळू नेता येणार आहे. 3,63,000 टन वाळू मिळण्याची शक्यता. उपसा निश्चित केलेल्या 6 ठिकाणाहून सुमारे 3,63,000 टन वाळू उपलब्ध होईल अशी शक्यता आहे आणि यामुळे सुमारे 1,28,000 ब्रास वाळू उपलब्ध होईल. ही वाळू सरकारी डेपोतून विकत घ्यावी लागणार आहे आणि त्यासाठी 600 रुपये प्रति ब्रास हा दर नागरिकांना द्यावा लागणार आहे. ही वाळू सर्वसामान्यांनाच उपलब्ध करून देण्यासाठी काटेकोर नियोजन केलं जाणार आहे. मोठ्या प्रमाणात वाळू खरेदी करून व्यापाऱ्यांकडून त्याचा साठा होणार नाही याची खबरदारी घेऊनच वाळू विक्री केली जाणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.